अनुकूल काल आहे,
अनुकूल.
आहे काळ, अनुकूल काळ आहे.
खरंच खूप चांगला काळ आहे यावेळा.
हा. राज्यसत्ता सरकार अनुकूल आहे आपल्याला.
हं.
अजून राजसत्तेपर्यंत अजून अलीकडेच आहे, पुन्हा राजसत्तेपर्यंत कळू द्या तिथल्या लोकांना, स्वतःहून देव पैसा देईल.
देतात देतात.
हं.
इतका साधा करणारा वर्ग पुन्हा तुमच्या केंद्रामध्ये कोण आहे?
हां.
आता आपल्या महाराष्ट्र घेतला, एवढा धर्म धर्मस्थ आहे ना आपली संस्था, अरे का?
हां.
आणि त्यांना प्रचारकाची आवश्यकता आहे ना, कोणी फडणवीस असो का शिंदे असो, आणि ते प्रचारक संस्था जेवढे करते तेवढं कोणी करू शकत.
हां, खरं आहे. हां, बाय, बाय, वा, वा. हां, खरं आहे.
<laughs>
सामान्य गोष्ट नाही आहे. इथला पोरगा
हां.
नाही का, त्याच्यामध्ये निषेध दिसणार नाही, विधीने वागणार आहे.
हां, बस, बस, बस. हां, खरं आहे, खरं.
बाकीच्या ह्याच्यामध्ये कुठं विधी नाही, विधी तसाच निषेध.
हम्म.
फक्त काय त्याच्या मिनिस्ट्रीमध्ये अण्णासाहेब हजारे एक होता, त्याने वारकरी संप्रदाय जिवंत ठेवला.
हं. बरं, खरं, खरं आहे, बिलकुल.
अण्णासाहेब हजारे अजून टोपी धोतर
हां, नाही.
हो.
सदरा,
खरं आहे, बिलकुल सही.
हम्म.
त्याचा फोन आला ना गडकरी घाबरतो.
अण्णा हजारेंना
सगळे मंत्री गावात.
त्यांची नैतिकता जबरदस्त,
हं.
हां,
नैतिकता जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे. शंभर वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं केवढं मोठं कार्य आहे.
हां. हां.
उगा संस्थेला लक्ष दिलं नाही म्हणून, नाही तर कॉलेजपेक्षा पण बिल्डिंगा चांगल्या झाल्या.
बरं.
हो.
हां.
मामांचं काम कोणाला मागायचं नाही, कोणाला मागायचं.
हां.
मामाने एक शब्द टाकला असताना
हां.
हो.
किती काही.
महाराष्ट्राने उभी करून.
आता ते पुण्याचं कॉलेजच कसलं आहे मामांचं,
हो.
हां.
असे दगड आहेत ते, किल्ल्यासारखे दगड आहेत ते. तिथं मामांचं कॉलेज पुण्यातलं लय
हो.
S P college, S P college
सुंदर आहे बाबा. हो, S P college, Parshuram college,
yes, हां.
ते बिल्डिंग जबरदस्त आहे,
पाहिला.
पूर्ण किल्ल्यासारखंच आहे.
चहा वगैरे चहा वगैरे झाला?
काय पाहिला?
चहा वगैरे घेता का बाबा तुम्ही?
आणि स
हां?
चहा वगैरे?
घेतला?
बा
संस्था म्हणूनच ओळखले जाते.
हां?
हो.
ना मा मामाची संस्था म्हणून ओळखले जाते म्हटलं.
हां.
कोणाची?
मामांची.
हं. जो महाराजाच्या पुण्याने.
ब्राह्मण असूनही ब्राह्मण्यत्व नव्हतं त्यांच्याकडे.
हां?
ब्राह्मण असूनही ब्राह्मणत्व नव्हतं ते.
हां.
हा.
हां.
नाही तर आपल्याला कुठे.
हे खरं ना, इथं बसू नको तिथं बसू नको.
हो. मूळ जोग महाराजच तसे नव्हते म्हणून मामा.
हां.
नागपूरला
काय
हो.
सप्ताह होता. मग जेव जेव्हा स्व स्वतंत्र जेवण करून यांना जायचं होतं मामासाहेबांना. एक लेले म्हणून होते, तर मामाचा प्र मोठा अनुग्रही, म्हणजे जेवण करून जायचं मामाला.
हां. हां. हां.
आता इतर ब्राह्मण वेगळे, मामांचे साधा धोतरा आणि उपरणं याच्यावरती जेवण केलं.
बरं.
इतका कर्मटपणा नव्हता. इतरांच्या बरोबर सोळून बसून बसायचं आणि त्याला घेऊन, त्या लेलेला घेऊन साध्या पोशाखात बसले जेवण.
असं. हां.
समाजामध्ये कसं वागावं मला माहीत
मामा. <laughs>
नाही. तू बस तिकडे दूर, मी बसतो इकडे दूर.
हं.
पंगत असली म्हणजे स्वतःहून वाढायचे लाडू बिडू.
काय करायचं?
पंगत वाढायचे स्वतः.
स्वतःहून वाढायचे.
मामासाहेब
हो.
मग तर
काय?
पंगत वाढायचे पण स्वतः.
हा वाढ.
आपले लोहिया महाराज होते, मामा लाडू वाढायला लागले.
हां, वाढ.
लोहिया महाराज वारले ना, माहेश्वरी धर्माचे.
हां.
हा.
हो.
हां.
ए तुला म्हणजे लाडू देणार नाही, तुला डायबिटीस झाला,
<laughs> वा.
मामा म्हणायचे असं.
पुढे गेले तुला लाडू देणार.
हां.
आणि प्रत्यक्ष पाहिलं.
वा, बाबांकडले जुन्या आठवणी, जुन्या आठवणी लय.
हां. मग जुन्या आठवणी काय, पहिल्यापासून आहे त्यांच्या.
बाबाच्या मनात जर राहिले ना, लय यांचं लय फायदे होणार आहे. पण यांना कोणी असं
हो ना.
आपला मधू आहे ना, मधू
सांगणार म्हणजे श्रद्धाच नाही.
हा.
परीक्षा घेत होतो, त्याला काहीतरी चहा पाहिजे होता मामाला.
संधान गुरुजींना.
हो.
मग आचार्य कुठे, आचार्य कुठे होते, गेला असेल तर.
हो.
मग म्हणे मामा आचार्य नाही म्हणे, तू करून आण म्हणे. मग मधुसूदन
हो.
हां.
हो.
मग आता हा पडला मराठा, मामा पडले ब्राह्मण.
हां. हां.
ते घाबरले.
तू जरी ब्राह्मण नाही तर ब्राह्मण्यत्व आहे.
अरे बापरे.
वा, बापरे. म्हणजे वारकऱ्याच्या हातचं खायचे मामा, वारकऱ्याच्या हातचं खायचे.
हा हो, काही
चहा तर घेत होते आता.
हां, चालेल.
चहा घेत होते मला.
चहा घ्यायचे.
दोन तीन दिवस राहायचे ना मग संस्थेमध्ये आले का दोन तीन दिवस राहायचे.
हां.
गुरुजीकडे जायचे. गुरु गुरुजीला त्यांचे नाव त्यांनीच पाळलेले गुरुजी नाव शांताराम गुरुजी.
नाही बाबा,
गुरुजींना पाणी दिलं.
नाही, त्यांना
नाही, गुरुजी नाव ते
हां हां
गुरुजी नाव त्यांनीच.
म्हणून म्हणून गुरुजी नाव पडलं म्हणून.
हां हां. मामानेच नाव ठेवलं.
आणि नाव ठेवलं म्हणतात शांताराम गुरुजीचं, गुरुजी गुरुजी म्हणून.
हो विद्यार्थी म्हणून गुरुजी.
हा,
नाही मग ज्ञानेश्वरी सांगण्यात हात खंड होता.
हां हात
शांताराम गुरुजी.
लोक म्हणायचे ना ज्ञानेश्वरी शांताराम बुवानी सांगा
हा नाही ते नाही, नमनच सांगायचे ते, नमनच सांगायचे.
नंबरच सांगा.
धुंडा महाराज म्हणायचे शांताराम गुरुजींनी ओवी घेतली की त्याचे चार तुकडेच पाडले, चार तुकडे पाडून मग बोलायचे म्हणे.
खरंच
धुंडा महाराज वर्णन करीत होते.
जे
तेरा अध्यायापर्यंत गुरुजीने आम आम्हाला ज्ञानेश्वरी आणि पूर्ण विचारसागर गुरुजीने सांगा,
हां हां हां
वा,
शांताराम गुरुजीने सांगा.
तेरा अध्यायापर्यंत ज्ञानेश्वरी पूर्ण विचार सागर.
हां.
गुरुजी
तेव्हा तब्येत चांगली राहायची.
आणि प्रवचनामध्ये केवळ नमनच सांगायचे ते. हां, नमनच सांगायचे. मावळ वीस बाबा.
गुलेने सेवा फार केली, फार केली म्हणजे फार सेवा.
हां हां हां
अशी सेवा पाहायला मिळणार नाही.
हां
सावलीसारखी असायची.
हां.
ते तुमच्या अगोदर आलेले आहे का संस्थेत
कोण?
कोण
विठ्ठल बाबा?
नाही, अगोदर अगोदर गुरुजीची सेवा करायची अशी
बर.
नाही नाही, तुम्ही संस्थेत बाबांच्या हातावर आले का तुम्ही म्हणजे?
माझ्या अगोदर
हा तेव्हा हो हा,
भोले बाबा, भोले बाबा अगोदर आहे.
शिक्षक म्हणून आम एका वेळेला लागला.
आणि नंतर लागले ते सध्या.
बाबांच्या नंतर शिक्षक लागले, पण अगोदर संस्थेत आहे.
हां
तेव्हा सं गुरुजींची सेवा करायची तुम्ही यायच्या,
फार फार
तेव्हा गुरुजींच्या जागेवर लागले.
गुरुजींच्या जागेवर
गुरुजी गेला
मामानेच ठेवलं लगेच.
हां
मामाने.
शाळे
मामानेच ठेवलं.
हां
शालेय शिक्षण कमी
हां.
पण उत्कृष्ट वेदांत सांगायचे बरोबर.
बर.
हो,
गोले बाबा
हां हा, त्या वेळेला शिक्षण कमी होतं त्या वेळेला.
नाही, शालेय शिक्षण जरी कमी होतं पण गुरुजीच्या सहवासामुळे उत्कृष्ट वेदांत सांगायचे.
हां
लय सुंदर,
देतात.
गुले बाबांचं.
गुलेवा
लय गोड
ते खूप सांग त्याचे ते सभा ऐकायचं दररोज.
त्यांनी पुस्तकं वाचून गुरु दोन तीन पुस्तक वाचून पाहतो,
हातोटी. हो बाबा.
फार सुंदर.
जे
पाठ पण सुंदर.
मावळवी तो विश्वाभास वगैरे, पुन्हा भक्तिप्रेम सुखंदे नव्हे आणि काय पण आनंद आनंद अद्वय नित्य निरामय, दोन चार पुस्तक फार सुंदर आहे, फार सुंदर आहे.
हो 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 आहे गुरुजींच्या मध्ये. हो आहे आहे. सगळा वेदांतच आहे.
वेदांत आहे, भक्ती जरा वेदांत आहे, भक्ती आहे, कर्म आहे.
सगळा वेदांतच.
हां, बस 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 बस.
हो.
प्रवचनाचे सुद्धा आहे ना,
हो.
ते आपले लोक थोडा आपण अडाणी लोक आहोत, जुन्या लोकांचं वाङ्मय जपून ठेवलं पाहिजे,
जपून ठेवायला पाहिजे.
पुढे भेटत नसते गोष्ट. तरी
गुरुजी माया मायावर सांगायचे विचार सांगायचे गुरुजी
पूर्वी म्हटलं
हा
विचारा.
लोका लोकांच्याकडून ऐकायला मिळायचं बरं का, कीर्तन करावं तर वारकरी शिक्षण संस्थेतल्या पोरांनीच करावं
हा वा
वा
असं लोक लोक म्हणायचे. वारकरी नाही, वारकरी नाही, कोणी करावं?
वा. संस्थेच्या मुलांनी
व्यवस्थित अभंग सोडवताना तो वारकरी शिक्षण संस्थेच्या पोरांनी
वा.
असे लोक म्हणायचे.
आता इतकी प्रसिद्धी होती म्हटलं.
वा
हा खरं आहे.
हो,
वा. नाही आताही तसंच आहे ना,
आताही तसंच.
हम्म.
दुसरे कोणी सोडवत नाही एवढं.
हं.
हम्म, नाही एवढं नाही सोडत.
संस्थेचे विद्यार्थी चांगलं सोडवतात.
तर पंचवीस पंचवीस विद्यार्थी एका एका पाठाला कीर्तनकार आहे, डिग्री घेण्याकरता इथं आलेले.
आधीचेच कीर्तन.
मागच्या वर्षी पंचवीस विद्यार्थी होते कीर्तनकार, आता तिसऱ्या वर्षाला गेले ते केवळ डिग्री घेण्याकरता.
ते टिपणं पाठ करतात.
काही कथाकार बी आहे.
बाबा गुरुजी मायावाद सांगायचे का हे चिद विलास
दोन्ही ह्याच्यात तयार केलं
दोन्ही सांगायचे.
समन्वय करून?
मा माया सगळं तयार होतं.
वा.
शंकराचार्य चांगला अभ्यास लावला,
हा त्या
पण ते चिदविलासाला धरून कोणी ठेवला जोक महाराजांनी.
असं.
हम्म.
तैसा नव्हे सकटची मी माते सारावे मग घ्यावे, तैसा नव्हे
तैसा नवे आगवे सकटचे,
हम्म.
आगवे सकट.
म्हणून जग पर्वते सारुणी पाहिजे माते, तैसा नवे उखे ते आगवा मीच
हा हा हा
निराश करायचा आणि मग घ्यायचं तसं नाही. सगळा कोण आहे
मीच आहे.
खरं आहे.
हे उलटा अर्थ करतात.
हम्म.
हा,
चितबलाच होता, चित्तचा विलास म्हणतात, म्हणजे चित्तचा काय आहे
हा तीच बोला. हा तीच विलास
विलास आहे.
असा असा अर्थ करतात,
नाही.
नाही नाही नाही.
खंडन करणार आहे. आणि चित विलासामध्ये चित एव परमात्मा एवकार लावायचा काय
हा
हो.
लावायचा?
शंकराचार्याने माया मानलेली
हं.
एवढे मोठे ज्ञानेश्वर महाराजाला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात भाष्यकाराचे वाट पाहतो, त्यांनी मायावाद मानला.
हे साखरे महाराजाच्या मा मा मानित होते महाराज. साखरे महाराज ते गेला तो.
नाही, चिदविलास आपले लोक मानतात, जोग महाराजांचा आहे चिदविलास. साखरे महाराज मायावाद मानतात.
असं म्हणतात बघ सगळे साखरे महाराज.
नाही नाही,
साखरे महाराज
साखरे नाही नाही.
मायावाद आहे ते. चिदविलास नाही माहित ते
बाबा.
ते काय आहे, आपल्याला मूळ सिद्धांत किंवा एकमेव द्वितीय ब्रह्म
आहे ना बाबा?
हां
अजातवाद, बरोबर.
हो.
तो अजातवाद सिद्ध करून दाखवायचा असेल तुम्हाला, माया न म्हणताना सुद्धा काय करता ते अजातवाद सिद्ध करून दाखव.
हां ठीक आहे. हां
असं आहे. मा माया मानूनही अजातवाद काय होतो, सिद्ध होतो.
सिद्ध करतायत,
माया न मानता
माया न मानताना सुद्धा अजातवाद काय होतो.
सिद्ध होतो.
माया मानण्याची काही आवश्यकता.
गरज नाही.
हो.
सगळा कोण आहे?
हो.
परमात्मा.
परमात्मा. ते उपरीकर शास्त्री वगैरे त्याच्यातले दर
हां बरं बरं.
त्यावेळेला ही बरीच मंडळी पंढरपूरला होते ना, दारुकर शास्त्री वगैरे.
हो.
मग त्यांच्या पांडुरंग शास्त्री शर्मा काशीवरून चांगले शिकून आलेले होते.
हं,
हो.
हं.
लक्ष्मण शास्त्री द्रविडच्याकडे शिकले होते.
बरं बरं बरं.
हो, त्यांचे
आता गणेश्वर शास्त्री आहे ना,
हां हां
वडील,
राजेश्वर शास्त्रीचा मुलगा, ग
हां.
त्यांचे आजोबा,
राजेश्वर राजेश्वर शास्त्रीचा बाप
बाप.
बाप
लक्ष्मण शास्त्री द्रविड
हा,
मग
त्यांच्यावर शिकले पांडुरंग महाराज शर्मा.
शर्मा.
वा वा मग
बापरे, लय विद्वान होते मग पांडुरंग महाराज.
त्या चांग चांगदेव पासष्टीची एक एक ओळ संस्कृतात केली.
पांडुरंग महाराजांनी
अरे बाप,
हो, पांडुरंग शास्त्री शर्मा ही पदवी होती त्याला.
सगळं चित
जी.
पांडुरंग शास्त्री शर्मा ही पदवी आहे.
पदवी आहे.
पदवी आहे पदवी आहे पदवी.
बर.
त्याची कुलकर्णी होती.
हं,
बर.
शर्मा पदवी आहे.
हं,
बापरे.
हे सगळं पंढरपूरच्या सगळ्या विद्वानाशी भांडले.
पांडुरंग बाबा भांडले
पांडुरंग शास्त्री
चित चिदविलासाचं
सगळ्यांशी
भांडले म्हणजे सिद्ध करून दाखवला.
मत मानत चिदविलास
असं का?
शांताराम गुरुजी आणि भाऊ भाऊसाहेब पांडुरंग शास्त्री शर्माकडे जायचे चरोलीला.
हं. बर. हां हां
चरोलीला होते ते
त्यांच्याकडे अध्ययन केलं.
अमृत अमृत अनुभव ऐकण्याकडे.
बर.
वा.
मग मामांच्या अमृतानुभव पुस्तक आहे ना, सुखडूबाने लिहिलं, त्याच्यात चिदविलासाची मांडणी आहे ना.
सुपडू महाराजांचा अमृत अनुभव.
असं असं. बरं बरं.
चित्तचा विलास नाही,
हां बरोबर.
चिदच
षष्ठी तत्पुरुष नाही करायचा, चिदएव असं असा असा विग्रह करा. चित म्हणजे सर्व कोण? परमा,
परमात्मा.
सर्वच परमात्मा,
सगळ्याच परमा.
चित्ता विलास नाही म्हणायचं.
नाही नाही, चित्ता केला तर मग
षष्टी समास नाही.
चित्तविलास म्हणल्यानंतर द्वैत आलं.
त्याच्यामध्ये
द्वैत आलं वा. हम्म. हम्म.
जोग महाराजांचं हेच मत असं महाराजांनी केलं ते चित
पांडुरंग शास्त्रींचं मत जरा वेगळं पडायचं ना बाबा ह्या बाबतीत, आहे ना? <laughs>
नाही, ते चितचा मानायचे का चित यव मानायचे?
येवकार
पांडुरंग शास्त्री
येवकार म्हणजे चित म्हणजेच परमात्मा, आणि चितचा षष्ठी तत्पुरुष होतो राजाचा राजवाडा.
परमात्मा षष्टी तत्पुरुष झाला. हो, द्वैत झालं मग.
पांडुरंग शास्त्रींचं मत असं एकतर्फी होतं असं म्हणतात, मामाने लिहिलं होतं तर जोग महाराज चरित्रात आहे.
असं का? बरं.
जोग महाराजांना अमृताचा अनुभव असं अर्थ करायचा होता, म्हणजे असंच केलं आहे येव.
हो, येव येव. हा बाबा म्हणतात.
पण पांडुरंग बाबा शास्त्रीचे जोग महाराज शिष्यच होते ना ते, त्यांच्यामुळं ते समाजात गफलत निर्माण झाली म्हणून असं लिहिले मामाने वाक्य जोग महाराजांच्या चरित्रात आहे
हा हा.
एक धार धारूरकर शास्त्री होते एक, धारूरकर शास्त्री
वाक्य.
पंढरपूरला
पंढरपूरला चातुर्मासात. पण ते त्याने ते सांगितलं की देव बाटला म्हणे. घडग्यामध्ये घडग्यामध्ये त्यांनी प्रतिबिंब आणलं होतं तिथे आणि त्या घडग्याचं पाणी दर्शन करायचं.
जी बाबा.
हा,
म्हणजे बाटलामुळं म्हणजे हरिजन लोक गेल्यामुळं का
अजून बी आहे.
म्हणजे हा मग तेच ना मग.
असं का?
हा,
म्हणजे पूर्वी हरिजन लोक जाऊ देत नव्हते बाबा गाभाऱ्यामध्ये असं.
नव्हते जाऊ जाऊ दे जाऊ दे.
ते श्यामची आई कोणी पुस्तक लिहिलं ना काय, हां,
साने गुरुजींचे साने
साने गुरु साने गुरुजी.
साने गुरुजी, त्यांनी आंदोलन केलं होतं
हरिजनांना प्रवेश मिळू द्या म्हणून
व हरिजनाला काय देऊन मोकळं करा, हरिजनाकरता देऊळ मोकळं करा,
हा.
हा हा
त्याच्याकरता आंदोलन केलं. मग सरकारला ते देऊळ मोकळं करावं लागलं.
हा
मग त्याच्यामध्ये बरेच हे होते, मग कट्टर सनाती लोक, म्हणजे
हा खूप खूप झालं होतं त्यावेळेला प्रकरण, मोठं प्रकरण झालं होतं त्यावेळेला, खूप प्रकरण झालं होतं.
फक्त काय त्याच्यात एक मामाच निघाले.
हा मामा जायचे फक्त. मामा मामा म्हणे माझ्या मागं हजारो समाज, लाखो समाज आहे म्हणे, मी गेल्याशिवाय राहणार नाही म्हणे.
हो,
बस फक्त मामाने एवढं हे सांगितलं. हा, मामाकडे आले होते ते, पण मामाने नाही म्हणजे स्वीकार केला त्याचा. माझ्या मागं हजारो समाज आहे दर्शनाहून.
नाही मामाने सांगितलं ना ते काय नाही, मी काय होणार, जोग महाराज असते तर गेल्याशिवाय राहिले नसते.
हा
हो हो.
हा
मामाने सांगितलं मी काय करणार, ते श्रीगोंद्याचे महापुरुष आहे, चल हे म्हटलं मारतो निघून थांबले थांबले.
हा हा.
तात्यासाहेबांना घेऊन गेले महापुरुष मा
हे सगळे सगळे होते, वास्कर, देवकर, अपकर, तमकर सगळे बरं.
अमळनेरकर पूर्ण काय झाले मग?
हा हा
काही दिवस गेले आणि काही दिवस शेवटी सगळे झाले. आता आता संपलं सगळं, सगळेच जायला लागले आता.
ते ती खुनीकडे वार आलता का इकडे?
त्यांनी
हा
काशीचं, काशीला पण तसंच झालं ना, इकडे आलं असेल.
काशीकडूनच आला होता तो सर्व प्रचार, काशीवरूनच प्रचार आला होता तो. कारण त्याने नवीन मंदिर बांधलं तिथं.
करपात्री महाराज गेले नाही ना शेवटपर्यंत.
हां
विश्वनाथाच्या मंदिरात करपात्रीजी महाराज गेले नाही,
हां
असं
नवीन मंदिर बांधलं त्याने, अजून आहे ते.
मंदिर बांधलं नवीन, नवे विश्वनाथ.
कट्टर सनातनी
आणि अजून बी एक दोन आहेत ते काही अजून मला जे मला पाहतात ते केव्हा आले ती जात नाही, फक्त प्र प्रदक्षिणा करतात फक्त
आहेत, जात नाही. <laughs>
काशीला.
काशीला, फक्त आतली आतली प्रदक्षिणा करतात, परत नाही करीत ती.
रावळाला.
आपल्याला संतवाणी प्रमाण आहे ना,
हा.
हां
आपल्याला संतवाणी प्रमाण आहे म्हणून असं नाही घडविला नाही बसविला, पुंडलिका आला भेटाळा,
हा संत हा
भेटलं
हे काय बसवलेलं आहे का?
नाही.
नाही बस.
संतांचे प्रमाण आहे ना.
हो.
गंगेला कुठं विठाळ असतो का?
नाही.
नाही गंगा
अग्नीला कुठं विठाळ असतो का?
आता तर दारुडे लोक पण जातात दर्शनाला.
जमिनीला जमिनीला कुठं विठाळ असतो?
नाही.
जातात ना.
जमिनीवरून सगळेच जाते,
गंगा गंगा विटाळ घालती.
<laughs>
विटाळ घालवते का? आता ज जमिनीवरून कोण जात नाही, मग काय जमिनीला आपण जात नाही, विटाळ आहे का तिला?
सगळेच जातात. नाही. नाही.
<laughs>
व्यापकात विटाळ नसतं, देव व्यापक असल्यामुळे त्याच्यात काय विटाळ?
लय मोठं प्रकरण वाढ होते त्या वेळेला.
रस्त्यावरून प्रे प्रेत नेलं,
आजी बाबा.
रस्त्यावरून प्रेत नेलं, मग रस्ता विसा विटाळला
विटाळला नाही, नाही विटाळला.
विटाळला. <laughs>
बरं ते गंगेत नेऊन बुडवलं. कुठं? गंगेत नेऊन बुडवलं, मग पाणी पाण्याला विटाळ लागला
हा
नाही विटाळला.
गंगेला कोणताच विटाळ नाही, गंगा विटाळ घालती.
गंगेला पाणी घालते सगळी.
हा
हम्म. जायचं.
संतवाणी सगळ्यात प्रमाण आहे, संतवाणी सगळ्यात प्रमाण आहे, तस्मात् शास्त्रम प्रमाण.
हा हा संतवाणी तस्मात पुन्हा म्हणाले.
तिकिटाचं काय?
हा. पाठवलं मागवलं.
कोणाला आलं?
तुम्हाला पाठवलं.
कोणी पाठवलं?